आवाज कसमादेचा.
शासकीय वाहनास ठोस मारून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न करणारा व गोवंश जनावरांची तस्करी करणारा सराईत गुन्हेगार गुजरात राज्यातून जेरबंद. मालेगाव नाका चौफुली मनमाड परिसरात गोवंश जनावरे घेऊन जाणाऱ्या महिंद्रा पिकअप वाहनावरील चालकास मनमाड शहर पोलीस ठाणेकडील गस्तीवर असलेल्या शासकीय वाहनावरील अंमलदार यांनी विचारपूस करण्याकरिता थांबविण्याचा प्रयत्न केला असता सदर वाहनावरील चालकाने नागापूर शिवारात भरधाव वेगाने गाडी चालवून हेतुपुरस्सर जाणीवपूर्वक लागोपाठ दोन वेळा शासकीय वाहनास धडक देऊन दुभाजकावर पलटी करून फिर्यादीस जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला व शासकीय वाहनाचे नुकसान केले. तसेच बेकायदेशीररित्या गोवंश जनावरांना निर्दयतेने वागून त्यांना त्रास होईल अशा रीतीने वाहतूक करताना मिळून आल्याने गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्यातील मुख्य सूत्रधार आरोपी नामे सरफराज उर्फ पंखा जब्बार शेख, राहणार मुस्लिम मोहल्ला, अभोणा, तालुका कळवण हा गुन्हा घडल्यापासून फरार होता. सदर आरोपी हा आपले अस्तित्व लपवून वेगवेगळ्या ठिकाणी वास्तव्य करीत होता. त्याचा पोलीस पथकाने वारंवार शोध घेतला असता तो घरी मिळून आला नाही. सदर गुन्ह्यातील आरोपिताचा शोध घेऊन त्यास अटक करण्यासाठी nashikgram जिल्हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अपर पोलीस अधीक्षक मालेगाव तेगबीर सिंग संधू यांनी सूचना दिल्या होत्या. दरम्यान सदर गुन्ह्याचे तपासात अपर पोलीस अधीक्षक तेगबीर सिंग संधू यांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर व त्यांचेकडील अधिकारी व अंमलदार तसेच विशेष पथकातील पोलीस अंमलदार राकेश जाधव, दिनेश शेरावते, सचिन बेदाडे, अक्षय चौधरी, नरेंद्र कोळी तसेच तांत्रिक विभागातील हवालदार हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम यांनी चिखली, जिल्हा नवसारी, राज्य गुजरात येथून सराईत आरोपी नामे सरफराज उर्फ पंखा जब्बार शेख या शिताफीने ताब्यात घेऊन मनमाड शहर पोलीस स्टेशनकडील वरील गुन्ह्यात हजर केले आहे. सदर आरोपीस वरील गुन्ह्यात अटक करण्यात आली असून न्यायालयाने त्याची 6 दिवस पोलीस कोठडी रिमांड मंजूर केली आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास तपास निरीक्षक विजय करे, मनमाड शहर पोलीस स्टेशन हे करीत आहेत. यातील आरोपी सरफराज उर्फ पंखा हा गोवंश तस्करी करणारा सराईत आरोपी असून त्याचेवर यापूर्वी नाशिक जिल्ह्यात विविध पोलीस ठाण्यांमध्ये 18 गुन्हे दाखल असून त्याच्याविरुद्ध उपविभागीय दंडाधिकारी कळवण विभाग यांच्याकडे हद्दपार प्रस्ताव सादर करण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्यातील अटक आरोपीने गुन्ह्यात वापरलेले चारचाकी वाहन जप्त करण्यात येत असून आरोपीसोबत गुन्हा करताना आणखी कोण कोण साथीदार होते याचा तपास पोलीस निरीक्षक विजय करे यांचे पथक करीत आहे.